समाप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणी
नमोस्तुते। नारायणी नमोस्तुते। नारायणी नमोस्तुते।
हरे राम हरे राम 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 हरे हरे।
हरे हरे कृष्ण
हरे हरे कृष्ण
राधा कृष्ण
हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा
कृष्ण हरे हरे।
हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे। पुंडरीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
भगवान की जय।
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम शांती ब्रह्म एकनाथ भक्त शिरोमणी नामदेव महाराज आदिशक्ती मुक्ताई सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद
महाराज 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 की जय। माते की जय। बाबा महाराज की जय।
सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा
महाराज की जय।
सच्चिदानंद सद्गुरु नारायण बाबा सच्चिदानंद सद्गुरु रोहिदास बाबा सद्गुरु नाना बाबा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल
महाराज की जय। महाराज महाराज की जय. गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
राम लक्ष्मण जानकी
जय बोलो हनुमान की.
गावदेवी पवनसुत हनुमान की गणपती बाप्पा मंगल मूर्ती
माते की जय. जय. मोरया. मंगल मूर्ती मोरया.
हर हर
महादेव की जय.
भारत माते की छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी
की जय. महाराज की जय.
सब साधु संतन की
की जय.
बोला.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी कोणी कीर्तनकार किंवा प्रवचनकार नाही आहे, मी एक साधक आहे. त्यानुसार मी आजचं प्रवचन करणार आहे. आज अश्विन शुक्लातील येणारी पाशांकुशा एकादशी आज आहे. तर आज पाशांकुशा एकादशीनुसार आज या एकादशीचा महिमा मी सांगणार आहे. या महिमेनुसार त्याच्यातले जे माणसं आहेत त्यांना वेगळे समजू नका, त्याच्यात स्वतःला शोधा आणि देवाला शोधा. सर्वांना माहीत असेल ही पाशांकुशाचा काय महिमा आहे, तरी ज्यांना माहीत नसेल किंवा वापस रिपीट तुम्हाला अभ्यास व्हावा म्हणून मी वापस घेत आहे. जुन्या काळात एक ब्राह्मणाचा मुलगा हा स्वतःला ब्राह्मण असून स्वतः कोण आहे ते विसरून गेलेला होता. तो दारिद्र्य, कामी, लोभी, जे बोलील वाईट ते गोष्टी त्याच्यातच त्याचा मन मिळू लागला. जसं ज्या प्रकारे वाघाला जेवायला भेटला नाही तर तो काष्टे खाऊन त्याचा हे करतो, जीवन दिवस काढतो. त्याच प्रकारे त्याचे चांगले विचार न भेटता तो अविचाराने चुकीचे कर्मे करायला लागतो.
तर तो असा एक वाटमाऱ्या होता. त्याने एका कोली मुलीशी अविचारामध्ये त्याने एका कोली मुलीशी लग्न करून तो स्वतः ब्राह्मण असून स्वकर्म विसरून तो तिच्यासोबत मांस मटण मच्छी खाण्यात हे झाला, मग्न झाला. त्याला आपण कोण आहे ते समजत नसे. तो त्याच्या परिवारासाठी, त्याचं घर चालवण्यासाठी बाण, धनुष्यबाण घेऊन दररोज येणाऱ्या कोणी असो, कुठलाही माणूस असो, स्त्री असो, बाई असो, क्षत्रिय असो, ब्राह्मण असो, कोण काही बघत नसे, त्याला सरळ मारून टाके. त्याच्याकडे पैसे असो का नसो, हा त्याला फक्त मारण्याचा त्याच्या मनात असायचा. आणि त्याच्यामध्ये तो कितीतरी कोट्याधीश त्यांनी हत्या केली असतील. त्याच्यातही ब्राह्मण कोणी कुठल्या ब्राह्मणाला मारलं तर एक मोहरी एवढा, मोहरी म्हणजे काय, राईच्या एवढा दगड असेल तो एका रांजण म्हणजे एक मोठा मटका असतो पाण्याचा, त्या पाण्याच्या मटक्यामध्ये एका ब्राह्मणावर एक टाकायचा. तशा प्रकारे त्यांनी 7 रांजण भरलेले. मग त्याने अशा प्रकारे बाकी किती वेगळ्या प्रकारचे हत्या केली असतील हे देवच जाणो. असे हत्या करून त्यांनी प्रत्येकाचे द्रव्य, द्रव्य म्हणजे काय, ज्याच्याकडून काही भेटले, काही पैसे वगैरे काही भेटतील ते तो घरी जमा करत असे. हेच करता करता त्याचे दिवस जात असे. पण देवाची कृपा कशी, तो त्याला एक सत्पुरुष, सत्पुरुष नाही देवाचा रूपच बोला, नारद मुनी,
नारद महर्षी
साक्षात विष्णू भगवानाचाच रूप आहे तो, आणि तो विष्णू भगवान आहे. हे समजून का नारद मुनी आणि विष्णू भगवान वेगळे नाही. आणि हा वाल्या कोली त्याला नारद मुनी दिसतो, पण तो एवढे वर्ष, इतके वर्ष हत्या करतोय, तो करता करता हत्या करता करता एवढा कठोर झालेला असतो, त्याला काही फरक नाही पडत. पण जेव्हा नारद मुनी त्याला दिसतात आणि नारद मुनीला तो दिसतो की हा माझ्या बाण सोडणार आहे, तेव्हा तो त्याला बोलतो, तू का मला मारतोय, ब्राह्मण हत्या कशाला करतोय, तुला याचे पाप माझ्याकडे काही द्रव्य सुद्धा नाहीये, तर तू मला मारून तुला काय भेटेल. मग त्या नारद मुनीचा नारद मुनीचा म्हणजे हे पुण्य केवढा, म्हणजे त्याचा अभाव एवढा की यो कठोर माणसाला पण विचार आला, थांबला. थांबला कसा हा माणूस जो कठोर आहे, एवढे वर्ष तो बाण मारतो, तो थांबला कसा? का थांबला? समोर नारद मुनी म्हणजे कोण? तुम्हीच लोक समजा नारद मुनीला, जे नाम जपतात ते नारद मुनीच. त्याचा एवढा अभाव की तो बाण सोडायला विचार केला त्याने, तो थांबला. नारद मुनी बोलता बोलता त्याला विचारले की जसं चुना त्याला मंथन केल्यावर त्याच्यातून तूप निघत नाही, जसे पित्तलाचे भांडे साठवून तुम्हाला त्या पित्तलाच्या भांड्यातून कधी सोनं तयार होणार नाही, त्याच प्रकारे माझ्याकडे द्रव्य नसून तू मला मारून तुला काय भेटेल? मग तो थांबतो, विचार करतो. तर नारद मुनी येऊन त्याला विचारतो, त्याला अशा टायमाला दया येते, कधी दया नसते आली, मग नारद मुनीला बघून दया आली. तर नारद मुनी त्याला विचारतो, तुम्ही असे किती हत्या केले? तू मला मारशील तर तुला किती मोठा पाप चढेल तुला माहित आहे का? कीटकांच्या गाड्या जर तुम्ही मारला तर तुम्हाला एक मेष मारण्याचा पातक चढतो. तसे 100 मेष मारले तर एक ऋषभ, 100 ऋषभ मारले तर एक गाय, 100 गाय मारले तर एक बाल आणि 100 बाल मारले तर एक गर्भवती आणि 100 गर्भवती मारल्यावर एक ब्राह्मणाचा, असे एवढा मोठा ब्रह्महत्याचा पाप तुझ्याकडून घडेल. हे तो नारद मुनी त्याला ब्राह्मणाला सांगतो. एवढा सांगून तो विचार करायला लागतो. तो नारद मुनी त्याला विचारतो, तुम्ही नक्की किती मारलेत तरी किती, एवढे तो असा दुष्कर्म करतो, तुम्ही मारलेत तरी किती? तर तो नारद मुनीला सांगतो की मी जेवढे मारले मला स्वतःला सुद्धा मोजता येणार नाही, खूप मारलेत, पण मी जेवढे पण मारले त्याच्यात एक ब्राह्मणाला जरी मारलं त्या एका ब्राह्मणासाठी एक मोहरी एवढा, म्हणजे एकदम छोटा राई एवढा दगड रांजणामध्ये टाकून 7 रांजण भरलेले.
एक
मग यावरनं विचार करू नाही शकत यांनी किती लक्ष कोट्यानकोटी हत्या केलेल्या, असा दुष्कर्मी पापी होता ब्राह्मण.
तेव्हा नारद मुनी ऐकताच त्याला विचार पडला, ह्यो किती मोठा पापी आहे. स्वतः ब्रह्मदेव पण त्याचे गणना नाही करू शकत इतके त्याने पाप केलेले. तो त्याला बोलतो, तो तू एवढे पाप केले, तू त्याचा उत्तर कसा देशील? जो दुष्कर्म करतो, देवाकडे जात नाही, त्याला यमदूत तापलेल्या भूमीवरून चालवतात आणि जो तीर्थरूपी संतांना देवांना हात जोडत नाही त्यांना तापलेल्या लोखंडाला बांधला जातो. आणि जो हरीचं स्मरण नाही करत, जिभेमध्ये त्याच्या देवाचं नाव नसेल, हरीचं नाव नसेल, त्याची जीभ कापून टाकतात. तर तू अशा प्रकारे तुम्ही एवढे हत्या केल्या तर तुला ते आल्यावर तू काय उत्तर देशील? तुझं एवढं तुम्ही पाप केले त्याचा भागीदार कोण आहे, अजून कोण आहे? तेव्हा तो ब्राह्मण बोलतो, मी एवढं सर्व माझ्या परिवारासाठी केलं, ते याचा त्यांचा पण भाग असेल या पापामध्ये. तेव्हा नारद मुनी त्याला सांगतो, अरे मूर्खा, या जगात सर्व भाग्याचे भागीदार आहेत, जे चांगले काम केले त्याचेच भागीदार आहेत, जे पाप करतो ते त्याच्यात तुझा कोणच भागीदार नसतो. ते विचार कर या गोष्ट पाहिजे. जर तुला खोटा वाटत असेल तर घरी जाऊन विचार, ते तुझे भागीदार आहेत का? तेव्हा पण त्या ब्राह्मणाला विश्वास नाही पडत. तो बोलतो, नाही, तुला पळून जायचंय म्हणून तू असा करतोय, मला इकडे तिकडे सोडून तू इकडून पळून जाशील. तर नारद मुनी बोलतो, मला मरणाचा भय नाही, आता नाही तर उद्या जायचंच आहे मला, काय मी इथेच थांबतो, तू जाऊन घरी जाऊन विचारून ये. तर तो ब्राह्मण जातो घरी, विचारतो. जेव्हा त्यांना घरचे स्वतःचे आपटे असतात त्यांना विचारतो, मी एवढे एवढे पाप केले, तुम्ही या पापाचे भागीदार बनाल का? तेव्हा ते उत्तर कसे देतात, मला माझी शाळेची आठवण येते. काय कुठली चुकी केली तर याच्यात तुम्ही माझ्यासोबत आहेत ना? नाही, जो करतो तसा भरतो. हे असे उत्तर त्याच्या घरच्यांनी त्याला दिला.
हे बघून तो अतिशय घाबरतो. तो शेवटी तो विचार करतो, चल बाकी कोण नाही, माझी स्त्री, माझी स्वतःची पत्नी तरी मला साथ देईल. तिच्याकडे जातो तर ती बोलते, मी फक्त तुमच्या भाग्याची नाही, तुमच्याकडून जे चांगलं भेटेल त्याचीच भागीदारी आहे, बाकी कशाचीच भागीदारी नाही. यावरनं कळतो या कहाणीमध्ये की या जगात कोणीच कोणाचा नसतो, फक्त देव आपला असतो. पुढे पण जाऊन याचे प्रत्येक महिम्यामध्ये हे केलेलं आहे, उल्लेख केलेला आहे की देव सोडून बाकी कोण तुमची सुटका करू नाही शकत. पण एवढं जेव्हा तो स्त्रीकडून स्वतः जिच्यासाठी त्यांनी एवढं प्रेम केलं असतो तिला विचारून सुद्धा तिने असा उत्तर दिल्यानंतर तो घाबरून जातो, येडा येडा होतो, इकडे तिकडे बघतो, त्याला बसवायचं म्हणजे जीवाला शांतता नाही भेटत. तेव्हा तो विचार करतो, ज्याने मला बोध केला, ज्याने मला सांगितलं मी काय करत होतो आजपर्यंत, जसे पुढे येतो मी त्या विषयावर, तो विचार करतो की तो ज्याने मला बोध केला मी आजपर्यंत काय करत होतो त्याच्याकडे भाग दौड घ्यावी, त्याला विचारावं लागेल काय करू मी या गोष्टीमध्ये. तो जिथं नारद मुनीला सोडून आलेला तो रिटर्न जातो आणि त्याला विचारतो, विचारत नाही, डायरेक्ट पायावर पडतो, लोटांगण घालतो. तेव्हा तो नारद मुनी विचार करतात, यो अनाधिकारी, याला अधिकारही नाही की सुधरायचा. अशाला त्यांनी त्याला नशीब चांगलं होतं की त्या दिवशी ही जी आजची एकादशी आहे, पाशांकुशा एकादशी, ती असते. तेव्हा नारद मुनी त्याला सांगतात की हा हा रामनाम जप. पण तो एवढे पापी होता की त्याला राम पण त्याला बोलता येत नव्हता. पण नारद मुनी हुशार, याची सवय झाली ना याला प्रत्येकाला मारतोय, तर याला त्यांनी सांगितलं राम नाही बोलता येत ना, मरा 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 बोलून टाका. आता मरा मरा म्हणजे काय? रामाचा उलटा केलं तर म राम म राम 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 मुखी नामाचा घोष घेऊन तो ध्यानाला बसतो. ह्याच्यात लिहिलेलं आहे ध्यानाला, महिमामध्ये पण लिहिलेलं आहे की ध्यानाला कसा बसावं. मनात सद्गुरूचा नारद मुनी त्याला वारुळ फोडून त्याला बाहेर काढतात. पण जेव्हा तो ब्राह्मण बाहेर येतो तो तो हत्या पापी ब्राह्मण नाही, महर्षी तत्वाला भेटलेला ब्राह्मण, तो महर्षी बनलेला ब्राह्मण असतो.
तो त्याला घेऊन जेव्हा ध्यानातून बाहेर निघतो वाल्या कोली, तेव्हा तो सद्गुरूंना बघतो आणि त्याच्या सरळ पाया पडून त्यांना मिठी मारायला स्टार्ट करतो. तेव्हा नारद मुनी त्याला घेऊन ब्रह्मगिरी पर्वतावर जातात. तेव्हा त्याला देव भेटतात. देव त्याला बोलतात, हा महाचांडाल वाटपाड्या दुरात्मा. महाचांडाल वाटमाड्या दुरात्मा म्हणजे किती मोठा पापी, किती मोठा चांडाल आणि दुरात्मा म्हणजे किती खूप खराब झालेली आत्मा, असा आत्मा त्याला बोलतात. तेव्हा नारद मुनी ते त्यांना सांगतो, हा तसा नाही, हा पुण्यात्मा पुण्यात्मा आहे, याच्यासारखा तिन्ही लोकात कोणी नाहीये. पाशांकुशा एकादशी हे त्याचा व्रत करून याने त्याच्या सर्व पापाचं मुक्ती केलेली आहे. ह्याच्यासारखं तिन्ही लोकांमध्ये पुण्यवान पुण्य आत्मा कोण नाही. इथे विचार करायची गोष्ट आहे. देवात एवढी ताकद आहे की तो कुठून कुठे नेऊ शकतो याच्यात समजतो. तेव्हा देव नारद मुनी जे सांगतात ते समजून तिकडून निघून जातात. तेव्हा मग ब्राह्मण विचारतो त्याला, देवा मी काय करू नारद मुनीला. तेव्हा नारद मुनी त्याला उपदेश करतात, तू रामायण लिही. 10 वर्षानंतर राम रघुकुलामध्ये रघुवंशात राम म्हणजेच विष्णूचे अवतार जन्म घेणार आहे, तर तू त्याच्यासाठी रामायण लिही. इथे विचार करायची गोष्ट आहे. रामायण ही खरं रामायण व्हायच्या 10 वर्ष आधी लिहिलेली आहे. मग इथे विचार करा की देवाचा भक्तावर किती प्रेम आहे. आपण विचार करतो आपण देवानुसार राहतो, पण देव आपल्यानुसार राहतोय. आपण विचार करतो तसं राहतो तो करतो. वाल्मिक तो ब्राह्मण कोणी नसून वाल्या कोली म्हणजेच वाल्मिक ऋषी हाच आहे.
त्यांनी रामायण लिहिली आणि 10 वर्षानंतर रामाने त्याच्यानुसार त्यांनी लिहिलेल्या रामायणानुसार रामायण घडवली आणि तसा रामायण करून टाकली. यावरनं आपल्याला समजून येतो की देव आपल्यासाठी काय काय करू शकतो. आपण त्याच्यानुसार चाललो तर तो आपल्यानुसार चालतो. आणि ह्या गोष्टीमध्ये वाल्या कोली आपणच आहेत, नारद मुनी पण आपणच आहेत. पण एक विचार करेल, वाल्या कोली जेव्हा आपण माल नसते घातलेली तेव्हा आपण वाल्या कोली. जेव्हा सद्गुरू येतो तेव्हा नारद मुनी येतो. सद्गुरू म्हणजे नारद मुनी. आणि तो सद्गुरू म्हणजे कोण? शेवटी शेवटी हरीचा अवतारच असतो. याच गोष्टीवरनं कधी सद्गुरूचा खूप आपल्यावर हे असतो, कृपा असते, त्यामुळेच आपण घडतो. अशी ही पाशांकुशा एकादशीची ही महिमा इथे मी समाप्त करतो आणि माझं हे तुटकं प्रवचन.
चालू कर आता, चालू ठेवा. आहे 10 मिनिटं. तू बसशील.
सुंदर ते ध्यान हेची विटेवरी करकटेवरी ठेवून या, तुलसी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची धन.
आवडे
हरीचे हे सुंदर ध्यान असते की त्या ज्या हरीमुळे आपण इकडे आहे, त्यांचे दान बघून खूप सारे साधक मंडळी तयार झालेले आहेत. ते साधक नाही, ते हरीच असेल. त्यांचे आम्ही लेकरं. त्यांची कृपा अशी की त्यांची तुळशी माल घालून आपण चिंतन केले पाहिजे.
बसणार 15 मिनिटं बसा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञान.